हॅलो भावड्या, उरकलं का तुझं? हा, कुठे आहे तू? हा, नवीन पिक्चर बघायला जायचंय आपल्याला. वेड उरकून ठेवू, केटीएम घेऊन आलोच लगेच. हा, बोल जानू, काय करते? जेवती होय? तुझ्या तर कुठल्या टाइमला काय असतं? हा, आ- आपल्याला जायचंय, मेकअप करून टाकाटाक बस. हा, आलोच पाच मिनिटात. हा. अयो, मेलो रे. माहित आहे का
खाली बसा, मुलींनी खाली बसायचंय.
माझं तर टकरूच फुटलं.
सातवीच्या मुलींनी खाली बसा, बाकीच्या महिलांना बघू द्या.
अरे वाचवा रे कोणीतरी.
ए मुलं खाली बसा.
अयो, माझा मोबाईल कुठे गेला रे?
हा हॅलो मिल्या, अरे यायचंय का नाही तुला? आम्ही चाललोय मी ना आपड्या. कुठं? ते जागरण गोंधळ नाही का बापूराव काळेचे? हा, त्याला चाललोय. लवकर ये, नाही तर येशील. तीस पीस संपल्या नुसता रसा राहील तुला. आम्ही खाऊन घेईन तीस पीस. लवकर ये, आम्ही थांबतो मोहरा, नाही तर ये लवकर. ठेव.
अयो, ऍक्सिडेंट. गाड्यांचा तर फारच भुगा झालाय. ए, अंगापासून काय मादवरच मारायला लागलोय. अरे फोटो फोटो नंतर काढ, आधी ॲम्ब्युलन्सला बोलव. अयो अयो, फोटो लय भारी आलेत राव, इन्स्टाला सोडतो.
माझा तर व्हिडिओ एकच नंबर आलाय, मी फेसबुकला सोडतो. सेल्फी लय भारी आलाय, आता पर्यटवाडीच्या वादळ ग्रुपला सोडतो.
अरे कन्या, कुठं नादी लागतो इथं? चल लवकर, तिकडे जागरणाचा नुसता रसाच राहील.
अरे मी तरी कुठं थांबलोय, मला लय भूक लागली, चल लवकर.
अरे थांबा थांबा, कुठे चाललाय? अरे आम्हाला दवाखान्यात तरी पोच करा. अयो, आता मलाच फोन करायला लागल. अरे माझा फोन कुठे गेला रे? एकशे आठ. हॅलो ॲम्ब्युलन्स, हा या लवकर इकडे, डाळिंबाच्या बागापाशी आम्ही दोघं पडलोय, या मरायला लागलोय पार.
ए माऊली, ए माऊली, बांध की.
मॅम का टायमाला कोणाचा फोन आला बरं? आला का संगे होय? हॅलो संगे, हॅलो संगे, ठेव फोन, कामात आहे. चंदू चल लवकर, मराठ्यात पोच करावं लागतं दवाखान्यात त्यांना.
अरे बांध की.
आयो मेलो रे, माझा मोबाईल नाही रे. अरे पण मरायला लागलाय तरी मोबाईल मोबाईल करतोय. अयो माझं कंबर मोडलं रे, नीट न्या रे. सकाळ. अरे दोन दिवस झालं काय दिसेना छबुराव, मग कुठे आहे सध्या? दोन दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय. अरे दोन दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही. नुसतं फ्री फायर मध्ये डोकं होतं, नुसत्या धडधड धडधड गोळ्या लागल्या, नुसता डबल किल, नुसता हेडशॉट. अरे आंघोळ सुद्धा केली नाही, तसंच आलो इकडं. ती पण अर्जंट कॉल आला म्हणून यावं लागलं. लईच डेंजर आहे रे तू. आपलं कामच तसलं असतं. अरे तुला पाटलाच्या पोराची बातमी कळाली का? का रे, काय झालं? अरे धडकलं किती फोनवर बोलता बोलता. अरे लईच वाईट झालं. तू भेटायला गेलता का? अरे आज तर घराच्या बाहेर निघलोय, जाऊ थोड्या वेळाने भेटाय. अरे जाऊ लगेच, सकाळ सकाळ पाटलाच्या घरी चहा तरी होईल. अरे तू कुठं बसलाय? अरे हे काय खडकाच्या मागे. आणि तू कुठं बसलाय? हे काय तर माळा झाडाच्या माग बसलोय. मोबाईल मध्ये लोकेशन तू जवळच दाखवतय. हा काय हितय मी? हा दिसला दिसला दिसला. बस खाली, धुवा आधी.
नाही तर होईन राडा. उरक लवकर, धु वत पाणी. खर्च होऊ दे, पाण्यासारखा पैसा जाऊ दे. सका पाटील हाय मोठा, खर्च नाही तोटा.
Wow, beautiful.
आणि झेडपीचं तिकीट सुद्धा मलाच मिळालं पाहिजे. Headshot headshot chicken dinner booyah.
Wow, beautiful. Bye, माझी कालची मालिका तर बघायचीच राहिली. बरं झालं युट्यूब तर आहे. माझं मन तुझं झालं. हम्म. हिरोच्या दुसऱ्या बायकोचा तिसरा नवरा परत आलाय. पुढं काय होतंय कुणास ठाऊक. Wow, beautiful.
Headshot headshot chicken dinner. Ram Ram Patil, Ram Ram Patil. अरे काय चाललंय ह्या पाटलाच्या घरात?
Wow, beautiful.
Headshot headshot chicken dinner.
पण तिसरं लग्न झालंय वय, मला तर माहीतच नव्हतं.
अरे काय चाललंय पाटलाच्या घरात? पोराचं हेड नाही राहिलं तरी हेडशॉट हेडशॉट करतय. पोरगी तर नुसती ब्युटीफुल करती.
हजार वेळा यांना सांगितलं मोबाईल स्टँड आणतोय, नाही. जा झालाय राजकारणाचा, सारखा मोबाईल कणकीत भरतोय. बाय, तिचा तिसरा नवरा काय उद्योग करतोय काय माहित. या यांच्या नादात मालिका संपून जाईल, बघून तरी घेते.
अरे पाटलाच्या घरात तर मोबाईलने पार वाटच लावली. मग अरे पाटलाच्या घरी नाही, सगळ्यांच्याच घरी अशीच परिस्थिती आहे. अरे पाटलाच्या घरी काय चाललंय? आपण आलोय कशाला? काहीतरी आयडिया करला का? बघ आता मी काय करतो. होय अरे मी मरण होय, माझा मोबाईल ये. मरण मरण.
मम्मी, माझा मोबाईल.
ओ, माझी मालिका राहिली बघायची.
अहो, माझं तिकीट आलं आलं का घेतोय आमचे मोबाईल?
अहो पाटील, अर्धा तास झाले येऊन बसलोय तरी तुमचं लक्ष नाही. अहो पाटील, आम्ही तुमच्या पोराला भेटायला आलो आणि तुमचं काय चाललंय? काय चुकलं आमचं? काय चुकलं? आम्ही आल्यापासून पाटील तुम्ही फोनवरच बोलताय, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही. दोन्ही पोरं मोबाईल मध्ये गेम खेळतात. पाटील बाईची तर भाकर करपली तरी मोबाईल मध्ये डोकं आहे. आल्यापासून सगळे लिमिट. पाटील, तुम्हाला माहिती का पोरग कसं पडलं? नाही बुवा. कसं? पोरग गाडी चालवता चालवता मोबाईल वर बोलत होत. एक हात मोबाईलला आणि एक हात गाडीला, मग काय धडकलं आणि पडलं. काय सनिया, काय ऐकतोय मी हे? अयो सनिया, चिमणे, इकडे ये ग. आजपासनं सगळ्यांचे मोबाईल बंद. पाटलीन बाई, आजपासनं तुझा पण मोबाईल बंद. तुझ्या मोबाईल मुळे किती दिवस झालं मी करपलेल्या भाकरी खातोय.
पप्पा, आम्हाला सांगता, तुम्ही तरी काय करता?
तुम्ही चोवीस तास फोनवरच असता की मला शिकवता? अयो,
पोरांना काय मारताय? खरंय त्यांचं. सारखं कानाला मोबाईल. माणूस काय बोलते काही लक्ष नाही. नुसतं आपलं हु हु करतात.
खरंय तुझं. आजपासून मोबाईल मापात म्हणजे मापातच. आता कसं बोललं पाटील? ठेवा आता दोन चार कप चहा. ठेव ग चार कप कडक चहा.
बर बर बर, ठेवते हा.
Headshot, headshot, chicken dinner, booyah.
Wow, beautiful.
Ticket मलाच मिळालं पाहिजे. गाढवा पुढं वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. चल आता टपरीव तिकडच चहा घेऊ. मारू दे आणला असत.
मित्रांनो आणि पालकांनो,
निरोगी आयुष्य आनंदाने जगायचे असेल तर मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा.
मुलांना अभ्यासापुरताच मोबाईल द्या.
गेम खेळण्यासाठी मुलांना अजिबात मोबाईल देऊ नका. त्यांचे डोळे, डोके, मन, स्वास्थ्य बिघडवू नका.
आणि हो, सर्वात महत्वाचे, अगोदर आई वडिलांनी मोबाईलचा अतिरेक टाळा. मुलांसमोर नको ते व्हिडिओ, शॉर्ट्स, रील्स अजिबात पाहू नका.
स्वस्थ रहा, धन्यवाद.
मस्त रहा. धन्यवाद.